सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
हिंदू वीरशैव lingayat मंचाच्या वतीने वीरशैव lingayat समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ असा हा प्रवास सुरू झालेला आहे. राज्यातल्या एकूण 20 जिल्हे आणि 60 विधानसभा मतदारसंघाला स्पर्श करून जाणारी ही वीरशैव lingayat समाज सन्मान यात्रा lingayat समाजातील हजारो तरुण एकत्रित येऊन सर्व तरुण तरुणी, महिला वर्ग, भजनी मंडळं, कीर्तनकार, वेगवेगळ्या समाजातली सगळी लोकं असे मिळून आम्ही यशस्वीरित्या प्रवास करीत आहोत. आज ही यात्रा कणेरी मठामध्ये महास्वामीजी काडसिद्धेश्वर, अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज महास्वामीजी यांचा आशीर्वाद घेऊन आज ही यात्रा कोल्हापुरातून रवाना होत आहे. जयसिंगपूर, इचलकरंजी असं करीत सातारा, पुढे पुणे, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, बीड असं करीत पंढरपूर आणि मंगळवेढा येथे समारोप होणार आहे. आपल्या या यात्रेचा उद्देश सर्व पोटजातींना एकत्र करणे, लिंगायतांना सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळणे, महात्मा basaveshwar आर्थिक विकास महामंडळाचा निधी हा मोठ्या प्रमाणावर मिळणे, त्याला किमान 1000 कोटी रुपये मागावेत. ज्या महामंडळाची स्थापना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली, त्यांच्या आशीर्वादाने हे महामंडळ स्थापन झालं, त्यांचा मी मनापासून आभारी आहे. पण lingayat समाज हा 1.5 कोटी आहे महाराष्ट्रात, त्यामुळे ही आपल्याला आर्थिक बळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून किमान 1000 कोटी शासनाने द्यावेत ही त्या पाठीमागची मुख्य भूमिका आहे. आणि ज्या स्पर्धा परीक्षा UPSC, MPSCच्या देताना आमच्या गोरगरिबांना निवासी वसतिगृह नाहीत, शेतकऱ्याच्या मुलामुलींना कलेक्टर व्हावं वाटतं, तर त्यांच्यासाठी निवासी वसतिगृह मुंबई, पुणे, सोलापूर, नागपूर, नांदेड, लातूर अशा ठिकाणी आम्ही lingayat समाजासाठी स्वतंत्र निवासी वसतिगृहांचं संकुल त्या ठिकाणी मोफत त्यांचे शिक्षण होईल, शिष्यवृत्ती मिळेल, विशेषतः तरुणींना आणि तरुणांना या क्षेत्रामध्ये संधी मिळेल अशा दृष्टीने पण आपण प्रयत्न करीत आहोत. या यात्रेचा मुख्य उद्देश राजकीय दृष्टिकोनातून आमच्या सर्व lingayat समाजातील नेतृत्वाला पुढे आणणे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कुठे या विधानसभेमध्ये 1 नंबरला आहेत, कुठे 2 नंबरला आहेत, कुठे 3 नंबरला आहेत, कारण राजकीय क्षेत्रामधली ही सत्ता lingayat समाजाने पण या क्षेत्रामध्ये यावं आणि lingayat समाजातल्या सगळ्या तरुणांनी राजकीय क्षेत्रामध्ये येऊन आपापल्या परीने लोकप्रतिनिधींच्या स्पर्धेत, जसा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील माझी lingayat समाजाला आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र यावं, मतभेद सगळे विसरावेत आणि सगळ्यांनी मिळून एकच नेता आपला ठरवावा आणि आपण ज्या भागामध्ये बहुल आहोत त्या भागामध्ये लिंगायतांनी सगळ्या पोटजाती विसरून एकमुखाने एकत्रित येऊन आपण विधिमंडळात कसे जाऊ आणि इतर जातींचं पण नेतृत्व कसं करू. फक्त lingayat समाज नेतृत्व करणार नाही, lingayat समाजाने बाकीच्या पण जातींचं नेतृत्व केलं पाहिजे, तरच आपल्याला विधिमंडळामध्ये स्थान मिळेल, असा या यात्रेचा उद्देश आहे.
सर, 12 बलुतेदारीमध्ये साळी माळी कोष्टी असतील, त्यामध्ये lingayat समाज हा सक्षम आहे, शिकलेला आहे, तर त्यांच्याकडून इतर समाजाच्या अपेक्षा आहेत, तर त्या कशा फुलफिल करणार आहे आपण?
lingayat समाजामध्ये मातंग आहेत, lingayat समाजात सुतार आहेत, lingayat समाजात चांभार आहेत, lingayat समाजात कुंभार आहेत, अशा 57 पोटजाती आहेत. यांना ते एकत्र करायचंच आहे, पण ज्या तुम्ही म्हणलेल्या जाती आहेत त्या जातींचे देखील प्रश्न सोडवण्याचं काम ही वीरशैव lingayat समाज सन्मान यात्रा करणार आहे. त्या मंडळींच्या देखील समस्या, शैक्षणिक असो, आर्थिक असो, त्यांच्या आरक्षणाचे विषय असो, या सगळ्या विषयांना स्पर्श करून जाणारी आणि त्यांच्या समस्या निवारण करण्याच्या संदर्भातली ही यात्रा आहे.
या यात्रेचा पुढील टप्पा काय, फॉलोअप काय असणार आहे?
मंगळवेढ्याच्या समारोपाच्या नंतर संपूर्ण राज्यामध्ये तरुणांसाठी नवनवीन योजना, बेरोजगारी हटवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना रोजगार कसा मिळेल यासाठी सर्व जिल्ह्यामध्ये उपक्रम निर्माण करणार, रोजगाराच्या समस्या निवारण करण्यासाठी, मुलामुलींच्या शिक्षणासाठी आणि भविष्यामध्ये हा समाज संघटित करण्यासाठी ठिकठिकाणी शैक्षणिक संकुल उभं करून लोकांना आमच्या सगळ्या प्रबोधन करणं आणि तरुण तरुणींना, शेतकऱ्याच्या मुलामुलींना भविष्य त्यांचे उज्ज्वल करणं हा यामागचा उद्देश आहे.
शेवटचा असं कोल्हापूरचा कसा वाटला प्रवास आणि टीम कशी आहे कोल्हापूरची सगळी आपली?
कोल्हापूरच्या हिंदू वीरशैव lingayat मंचाचं मी मनापासून आभार व्यक्त करेल की lingayat समाज एकवटण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. विशेषतः महिला मंडळींचं मी विशेष करून अभिनंदन करेल. आमच्या संयोजिका बाजूला उभ्या आहेत, त्या वैद्यकीय क्षेत्रात काम करतात. आमच्या अनेक महिला आमच्या सगळ्या या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेच्या आहेत.
विश्व हिंदू परिषदला आहे.
आमचा हिंदू वीरशैव lingayat समाज सन्मान यात्रेला सगळ्यांनी मदत केली. कोल्हापुरातला सगळा lingayat एकवटलेला आहे. मी सगळ्या समाजाचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.